नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. Man dhaga dhaga jodte nava या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय मजेदार ट्विस्ट आपल्यासमोर मित्रांनो लवकरच दिसून येणार आहे. कारण आता ही सुखदा म्हणजे सुधाच्या मैत्रिणीची मुलगी ही या राजा अध्यक्ष फॅमिलीमध्ये राहण्यासाठी आलेली असते. तेव्हा मात्र ही सुखदा जेव्हा सुधाला सांगते की माझं नाव सुखदा, आनंदी आत्मा, असेही जेव्हा सुखदा या सुधाला सांगत असते तेव्हा मात्र मित्रांनो वृंदाच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. कारण ह्या वृंदाला माहीत असतं की आपण तर आता शलाखाने केदारने मिळून भाऊजींना मारलेलं आहे आणि ह्या आनंदीला सुद्धा शलाखा व केदारने खूप त्रास दिलेला आहे. तर आनंदी ही घर सोडून गेलेली आहे. आता तर आनंदीचा तपास नाही आहे, मग आनंदी ही जीवे मेली की काय आणि ही सुखदाने आनंदीचा आत्मा बनून या घरात एंट्री केली की काय, ही आपल्याला आता खूप त्रास देणार असे पण ह्या वृंदाला वाटत असते. ज्यावेळेस ही सुधा भिंगरीला या सुखदाला गेस्ट रूममध्ये घेऊन जाण्यासाठी सांगते त्यावेळेस मात्र वृंदा ही सुधाला विचारते की सुधा, अगं जी सुखदा आली आहे ना आपल्या घरात, तिने काय नाव सांगितलं की आनंदी आत्मा, ती तर आनंदीचा आत्मा बनून तर ह्या घरात आली नाही आपल्याला त्रास द्यायला, असे पण ही वृंदा सुधाला बोलते. तर सुधा बोलते की काही पण वृंदा कसं तुझ्या मनात येतं गं, अगं ती कशाला येईल इकडे, ती गेली आता सहा वर्ष झाले, सहा वर्ष झाले, आता कशाला येईल आनंदी इकडे, असे पण ही सुधा वृंदाला सांगते. त्यानंतर आता वृंदा व शलाका रूममध्ये जातात. वृंदा शलाका रूममध्ये गेल्यानंतर आता ह्या दोघी फक्त या सुखदाचा ही आनंदी आत्मा बनून आली आहे याचाच विचार करत असतात. तर शलाका बोलते की आई, ती तर आनंदीचा आत्मा बनून तर आली नसेल ना ग आई आपल्याला त्रास द्यायला, मला तर खूप भीती वाटते ग आई, असे पण ही शलाका वृंदाला बोलते. तर वृंदा बोलते की हो ना बाई, मला पण खूप भीती वाटते, कारण ती तर म्हणाली की मी आनंदी आत्मा आहे, मग ती जर तिच्या तोंडाने आपल्याला असं सांगते तर ती कसावर आपल्याला त्रास देणार नाही, असे पण वृंदा या शलाकाला सांगते. तर आता इकडे तेवढ्यामध्ये सुद्धा येते. आता सुद्धा तिथे येताच वृंदा व शलाका दोघी लगेच शांत होतात. इकडे असं बघायला मिळतं की मित्रांनो आता सार्थक हा बेडवरती येऊन झोपलेला असतो. सार्थकला काही माहीत नसतं की ही सुखदा कोण आणि ही सुधाची मैत्रिणीची मुलगी आपल्या घरी आली आहे. फक्त या सार्थकची आणि सुखदाची मंदिरासमोरच गाठभेट झालेली असते. त्याचवेळेस आता हा सार्थक जेव्हा बेडवरती येऊन झोपतो तेव्हा मात्र सुखदाला सुद्धा दुसऱ्या रूममध्ये खूप गरम होत असते. त्यामुळे सुखदा सुद्धा या सार्थकच्या ए सी रूममध्ये येऊन झोपते. सार्थकच्या ह्या रूममध्ये आल्यानंतर ह्या सुखदाला खूप प्रसन्न वाटू लागतं आणि सुखदा सुद्धा त्याच बेडवरती झोपते. आता सार्थक आणि सुखदा दोघे एकाच बेडवरती झोपतात. तेव्हा मात्र सार्थकचे लक्ष सुखदाकडे जाते. आता सुखदा सुद्धा सार्थककडे बघू लागते. त्यानंतर हा सार्थक विचारतो की तू कोण ग? तर ही सुखदा बोलते की माझं नाव सुखदा, मी मगाशी सांगितलं ना तुला मंदिरासमोर माझं नाव सुखदा आहे म्हणून.
मला आनंदी राहायला खूप आवडतं, त्यामुळे मी आनंदी आत्माच आहे असे पण आता ही सुखदा या सार्थकला सांगते. त्यानंतर इकडे सार्थक आता थोडासा विचार करू लागतो, कारण आनंदीचं नाव या सुखदाच्या तोंडात आल्यामुळे सार्थकला सुद्धा आनंदीची आठवण येते. त्यानंतर आता सार्थक या सुखदाला बोलतो की काय म्हणाली पुन्हा बोल. तर ही सुखदा बोलते की हो, माझा म्हणजे एक आनंदी आत्माच आहे, मला दुःखी राहायला आवडत नाही, मला नेहमी खुश आनंदी राहायला आवडतं असे पण ही सुखदा या सार्थकला सांगते. आता मित्रांनो सार्थकच्या हृदयामध्ये पाणी पाणी झालेली असते, कारण सार्थकचे आनंदीवर खूप जीवापाड प्रेम असते. सार्थकला वाटत असतं की नाही, आनंदी मला सोडून कुठेही जाणार नाही, माझे आनंदी मला पुन्हा भेटण्यासाठी येणार. आनंदीने माझ्याकडून तसं वचन घेतलेलं आहे की सात जन्म जरी झाले तरी सर आपण दोघांनी एकमेकांना सोडायचे नाही, त्यामुळे माझे आनंदीच ही आत्मा बनून आले की काय असे पण आता सार्थकच्या मनाला वाटू लागते. तेवढ्यामध्ये सुखदा या सार्थकला विचारते की कसला विचार करतोय, तर सार्थक बोलतो की नाही काही नाही. इकडे मित्रांनो आता वृंदा आणि शलाका ह्या नुसता या सुखदाचाच विचार करत राहतात. आता ह्या वृंदाला वाटत असतं की ती सुखदा जर आपल्या घरामध्ये आनंदीचा आत्मा बनून आली आहे तर आपलं काय होणार, आता ती आपल्याला खूप त्रास देणार, कारण ह्या अगोदर आपण आनंदीला खूप त्रास दिलेला आहे आणि त्याचा बदला घेण्यासाठीच ही सुखदा आपल्या घरामध्ये आनंदीचा आत्मा बनून ती आलेली आहे. आता ही वृंदा सारखा सारखा तोच विचार करत राहते. त्यानंतर वृंदा ही आपल्या रूममध्ये झोपी जाते. झोपी गेल्यानंतर मित्रांनो ह्या वृंदाला त्या आनंदी आत्म्याचा विचार केल्यामुळे ह्या वृंदाला खूप भयानक भयानक स्वप्न पडू लागतात. आता ही वृंदा खूप मोठमोठ्याने ओरडते आणि मला वाचवा मला वाचवा असे ओरडू लागते. आणि आनंदी आत्म्याची जी मुलगी आलेली आहे ना ती मला त्रास द्यायला आलेली आहे असे सर्व काही ही वृंदा झोपेमध्येच बडबड करत असते. तेवढ्यामध्ये वृंदा ही असं बडबड करताना ही शलाका लगेच उठते. शलाका बोलते की आई काय झालं गं तुला? तर वृंदा बोलते की अगं ती आनंदी आत्म्याची जी सुखदा नावाची मुलगी आली आहे ना तिने माझ्या नरडीचाच घोट घेतल्याचं स्वप्न मला भयंकर पडलं असे पण वृंदाई या शलाकाला सांगते. त्यावर शलाका बोलते की अगं आई असं कसं स्वप्न पडतं गं तुला, तू सारखा सारखा विचार करते ना त्यामुळे तुला असं स्वप्न पडतं. आणि खरोखर मित्रांनो ह्या आनंदीनेच या सुखदाला पाठवलेलं आहे, कारण आता ही सुखदा या वृंदाने आणि शलाकाने जेवढा काही ह्या आनंदीला त्रास दिलेला असतो त्याचा बदला घेण्यासाठी या सुखदाने या घरामध्ये एंट्री केलेली असते आणि ही सुखदा या आनंदीने पाठवलेली असते. तर मित्रांनो आता खरोखर ही सुखदा या वृंदाचा आणि शलाकाचा बदला घेणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.